ठोंबरेवाडी येथे श्री बिरोबा यात्रेनिमित्त निकाली जंगी कुस्त्यांचे मैदान झाले संपन्न. शुक्रवार दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ठोंबरेवाडी येथे भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्घाटक आयकर पुणे आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे तसेच दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. यावेळी शिखर शिंगणापूरचा नामांकित पैलवान राघू ठोंबरे यांनी सातारा जिल्ह्यातून सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पदक मिळवून महाराष्ट्र चॅम्पियन झाला आहे. शिंगणापूर गावचे नावलौकिक केल्याबद्दल शिंगणापूर ग्रामस्थांच्या वतीने व आयकर पुणे आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे तसेच आयोजक वीरभद्र कावडे, सुनील ठोंबरे, अतुल करचे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ठोंबरेवाडीतील सर्व कुस्ती मल्ल, छोटे मोठे कुस्तीपटू उपस्थित होते. कुस्ती मैदानासाठी अतिशय सुंदर आणि प्रचंड कुस्ती शौकीनची गर्दी होती. ठोंबरेवाडीतील असे निकाली जंगी कुस्ती मैदान हे प्रथमच झाले असे सर्व ठोंबरेवाडीतील ग्रामस्थांची चर्चा होती. या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर पद्धतीने करणारे वीरभद्र कावडे, सुनील ठोंबरे, अतुल करचे यांचे सर्व ठोंबरेवाडीतील ग्रामस्थांनी केले कौतुक. यावेळी वीरभद्र कावडे बोलताना म्हणाले,
शिखर शिंगणापूरचं एक राघू ठोंबरे हे वैभव आहे. इतक्या वर्ष त्यांनी पंधरा वर्ष मेहनत घेऊन महाराष्ट्र केसरी तीन वेळा तो सध्या त्याची निवड झाली, महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून झालाय आणि आता हिंदी केसरीसाठी जे सातारमध्ये होणार आहे त्यासाठी त्याची निवड होती. हे शिखर शिंगणापूर आणि सातारा जिल्ह्यासाठी, माण तालुक्यासाठी फार मोठी अभिमानाची बाब आहे. म्हणून शिखर शिंगणापूर ठोंबरेवाडीमध्ये त्याचा खास राघूचा सत्कार होण्यासाठी मैदान इतक्या दिवस बंद होतं, आज नऊ वर्ष बंद होतं. आज सुनील ठोंबरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला हे मैदान घेण्यासाठी या ठिकाणी आम्हाला संधी दिली आणि सर्व वेळ दिला, त्याबद्दल आम्ही शिंगणापूर ग्रामस्थ आणि च्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि राघू ठोंबरेला हिंदी केसरीमध्ये यश मिळावं हे बिरोबाच्या चरणी आणि शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो. आणि पुढच्या वर्षी सुद्धा मैदान होणार आहे एवढं सांगतो. काही लोक म्हणतात मैदान एकच वर्ष आहे, पुढच्या वर्षी सुद्धा शंभर टक्के मैदान होईल असा तुम्हाला असा बिरोबा चरणी शब्द देतो आणि थांबतो. सर्वांचं सहकार्य केल्याबद्दल मनापासून आभारी आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.